धुळे शहरातील सुप्रसिद्ध इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट रशिया सौ संचालिका डॉक्टर harshala बिपिन पाटील यांच्या वतीने आज दिनांक 21 ऑगस्ट 2023 रोजी धुळे शहरातील वाडी भोकर रोडवरील असलेल्या कदम श्री टावर येथील सभागृहात खानदेशातील महिलांसाठी आज ब्युटी फ्री सेमिनार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून CMC India president विक्रम प्राणीय, महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर जयश्रीताई ऐराव, माजी उपमहापौर कल्याणताई अंपळकर, जिल्हा कौशल्य सहाय्यक आयुक्त वाकुडे, मनपाचे कोंडे साहेब, प्रशांत भावसार, दीपक भावसार, वैशाली काळे, रेड्डी मॅडम आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित सदर ब्युटी फ्री सेमिनार या ठिकाणी संपन्न झाला. तर येत्या काही दिवसात CMC इंडियाकडून इटली या देशात मेकअप वर्ल्ड कप संपन्न होणार असून त्यात भारतातून 5 जज म्हणून देण्यात आले. प्रमुखाने खानदेशातून धुळे जिल्ह्यातून डॉक्टर harshala बिपिन पाटील यांची निवड करण्यात आली आहे. तर धुळे जिल्ह्यासाठी प्रदेशात इटली येथे जाण्याची संधी या ठिकाणी डॉक्टर harshala बिपिन पाटील यांना दिली असल्याने आपल्या धुळे जिल्ह्याची अभिमानाची बाब आहे. या ब्युटी सेमिनारला CMC India president यांनी स्वतः धुळ्यात येऊन मार्गदर्शन केले. तर धुळ्यात खानदेशातील सर्वात मोठे 3000 स्क्वेअर फूटमध्ये असलेल्या सलून व academy gold touch beauty salon academy असून संचालिका डॉक्टर harshala बिपिन पाटील यांच्या धुळ्यात 2 शाखा असून अतिशय उत्तम दर्जाचे ब्युटी पार्लर संदर्भात या ठिकाणी प्रशिक्षण दिले जात असते. तर आजच्या या फ्री ब्युटी सेमिनारला धुळे, नंदुरबार, नाशिक येथून मोठ्या संख्येने 500हून अधिक ब्युटिशियन हजर झाले होते. त्यांना मेकअप संदर्भात या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. तर या फ्री ब्युटी सेमिनारला 25 महिलांनी मेकअप कॉम्पिटिशनमध्ये सहभाग नोंदवला, तर त्यांना वेगवेगळे बक्षीसही देण्यात आले.
डॉक्टर सौ harshala बिपिन पाटील. आपली अकॅडमी ही 25 वर्षापासून कार्यरत आहे. आज इथे जवळजवळ 500 ते 600 महिला आल्या. तर यांना आपण मेकअप कसा करायचा, आता जो येणारा सीझन आहे दिवाळीनंतरचा, त्यात त्यांनी कुठला लुक केला पाहिजे, कारण आता सध्या बॉडी मेकअप नाही चालत आहे, आता सगळा सटल लुक चालतोय आणि न्यूड मेकअप चालतोय. न्यूड मेकअप कसा करावा आज सगळ्या महिलांना शिकवलं आणि सगळ्यांना तो लुक खूप आवडला आहे. मॉडेलचे आपल्याकडे फोटो हे पण आहे. तर मला असं म्हणायचं आहे, ज्यांना कोणाला प्रोफेशनल कोर्स किंवा मेकअप करण्यामध्ये शिकण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांनी गोल्ड टच अकॅडमी नक्की जॉईन करावी. आपल्याकडे फक्त गोल्ड टचचं सर्टिफिकेट नाही, तर आपल्याकडे इंटरनॅशनल सर्टिफिकेट जे CMC cat India आहे, वर्ल्ड ऑर्गनायझेशन आहे, या याचे सर्टिफिकेट आपण गोल्डटच अकॅडमीतर्फे प्रोव्हाइड करण्यात येतात. तर प्रत्येकाने, ज्या महिला आता घरात असतील, ज्यांना इच्छा असेल बाहेर निघायचं आणि पार्लरचा कोर्स करायचा, प्रोफेशनल कोर्स, मेकअपचा कोर्स, हेअरचा कोर्स, तर त्यांनी नक्की गोल्डटच अकॅडमी जॉईन करा. त्यांना 100% सॅटिस्फाईड असं आमच्याकडून नॉलेज दिल्या जाईल आणि फुल प्रॅक्टिस आपल्याकडे घेतली जाते. आपली अकॅडमी कमीत कमी 3000 स्क्वेअर फीटमध्ये आहे आणि प्रत्येकाकडे पर्सनली लक्ष देऊन त्यांच्याकडून पूर्ण प्रॅक्टिस आपण करून घेतो आणि प्रत्येकाचे सलून टाकण्यापर्यंत, त्यांचं पार्लर टाकण्यापर्यंतची जी काही मदत आहे ती अकॅडमीतर्फे केली जाते. त्यांना विविध सेमिनार, वर्कशॉप हे फ्री पण दिले जातात आणि त्यांना गव्हर्नमेंटच्या काही स्कीम आहेत त्या पण दिल्या जातात. तसेच आपली श्री साई श्रद्धा शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था म्हणून आहे. या संस्थेमार्फत आपण आतापर्यंत कमीत कमी 1200 ते 1500 महिलांना फ्री शिवण, पार्लर असे मोफतचे कोर्स सुद्धा सरकारमान्य कोर्स दिले. गव्हर्नमेंटच्या बऱ्याच स्कीम आपण राबवतो आणि महिलांना त्या स्कीमद्वारे आपण बरंच मोफत शिवणाचे मशीन्स आहे, पार्लरचे कोर्स आहेत, कर्ज हे सगळं आपण उपलब्ध करून देतो. तर ज्यांना महिलांना बाहेर निघायची इच्छा असेल, स्वतःच्या पायावर उभं राहायची इच्छा असेल, त्यांनी प्लीज एकदा गोल्डटच अकॅडमीमध्ये संपर्क साधा.
इटलीसारख्या देशाने तुमची निवड केली आहे, तर तुम्ही कोणाला डेडिकेट?
ती तर माझे मिस्टर आहेत, माझी फॅमिली आहे, ती खूप कॉपरेटिव्ह आहे, खूप सपोर्टिव्ह आहे. मिस्टर डिपार्टमेंटला असून सुद्धा ते मला खूप सपोर्ट करतात. ते मला कधी नाही म्हणत नाही की तू हे करू नको. आणि त्यांच्या सपोर्टमुळे जे आहे मी आज, ते फक्त त्यांच्या सपोर्टमुळे आहे. आणि आता जे ऑक्टोबर महिन्यात इटलीला जी वर्ल्ड कप चॅम्पियनशिप होणार आहे, त्यात मी खानदेशातून पहिली ज्युरी आहे की जे मी इटलीला आता त्या चॅम्पियनशिपसाठी जाणार आहे आणि 48 कंट्रीजचे तिथे पार्टिसिपेट मेकअप कॉम्पिटिशनसाठी येणार आहे. तर हा खानदेशाला मिळालेला खूप मोठा मान आहे आणि मी खानदेशाची मुलगी आहे, खानदेशाची सून आहे, या गोष्टीचा मला अभिमान आहे. तर अशाच आपल्या धुळ्यातल्या, खानदेशातल्या सगळ्या महिला मुलींनी माझ्यासोबत तिथे कॉम्पिटिशनला यावं आणि यांनी प्रगती करावी अशी माझी इच्छा आहे.
ओके.